ऊन बघा मित्रांनो, एप्रिल मे सारखं ऊन पडलंय. बाप ह्या भूमीचा. मराठवाडा गर्द दुष्काळाच्या उंबरठ्यावर. ऊन एप्रिल मे सारखं ऊन. हो का बघा. पाऊस नसताना देखील शेतकऱ्यांचा ऊस बघा मित्रांनो. मराठवाड्यातले शेतकरी खरंच खूप कष्टी आहेत. हेच कारण असेल की मराठवाड्यातल्या मुलांना मुली मिळत नाहीत. पाऊस नाही ह्या भागात आणि मुख्य म्हणजे मोठ्या नदी नाही आहेत. फक्त नांदेड परभणी भागात गोदावरी आहे एक ते थोडी तितकीच. आता ह्या पिकाला पावसाची नितांत गरज. एका उन्हाळ्यातल्यासारखं रानांनी भळ्या बसल्यात. हे बघा. हे बघा सोयाबीन. सोयाबीन पेरल्यापासून ह्या सोयाबीनला पाऊस नाही. बऱ्याच शेतकऱ्या विहीर वगैरे पाण्याचा स्रोत आहे म्हणून भागत आहे, पण ज्यांची जमिनी कोरडवाहू आहेत त्या शेतकऱ्यांचं कसं? आणि वरून सोयाबीनला भाव किती? 4000, 5000. मित्रांनो, आणि त्यातल्या मला मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खूप खूप आभार आणि अभिनंदन करावं वाटतं, कारण तुमच्या पाऊस पाणी कमी असताना देखील तुम्ही शेतीला टक्कर देता आणि असा निसर्गरम्य ऊस फुलवताय तुम्ही. मेमध्ये पाऊस आलेला मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर एकही मोठा पाऊस नाही. हो का, जमिनी बाहेर वाचत आहेत. धाराशिव जिल्ह्याच्या उमरा तालुक्यात कदेगावची परिस्थिती कायमच मराठवाडा दुष्काळाच्या उंबरठ्यावर असतो. तीच मित्रांनो उडदाची अवस्था.
बघा, उन्हाळ्यातल्यासारखं ऊन पडलं आहे. बघा, उडदाची बी तेच अवस्था. आता पीक माना टाकायला. उडीद पिकाची तीच गत. आता नाही जर पाऊस पडला तर मला वाटत नाही की रब्बीची पेरणी होईल.